नमस्कार मंडळी, मी समृद्धी आणि आज आपली ashtavinayak yatra एका सुंदर शेवटाकडे चालली आहे. आज आपण भेटणार आहोत शेवटच्या दोन गणपतींना, सिद्धटेकच्या सिद्धिविनायक बाप्पाला आणि मोरगावच्या मयुरेश्वर बाप्पाला. आपली यात्रा थेऊरपासून सुरू झाली आणि आता आपण निघालोय सिद्धटेककडे. सुमारे 82 किलोमीटरचा प्रवास, पण खरं सांगायचं तर या प्रवासातलं अंतर जाणवलंच नाही. रस्त्याच्या कडेने दिसणारी शेतं, मंद वारा आणि मनात बाप्पाचं नाव, सगळं काही इतकं शांत, इतकं समाधानदायी. हा प्रवास साधारणपणे 2 तासांचा असतो. जर तुम्हाला रेल्वेने जायचं असेल तर दौंड जंक्शन हे सर्वात जवळचं रेल्वे स्थानक आहे. दौंडहून सिद्धटेक फक्त 16 किलोमीटर आहे आणि तिथून स्थानिक बस किंवा शेअरिंग रिक्षा सहज मिळतात. सिद्धटेकला पोहोचताच दूरवरून दिसत होतं भीमा नदीचं शांत पाणी आणि त्या काठावरचं सुंदर मंदिर. इथला सिद्धिविनायक हा एकमेव उजव्या सोंडेचा गणपती. असं म्हणतात हा बाप्पा खूप शक्तिशाली आहे, पण तितकाच कोमल आणि प्रेमळही. त्याच्या सोंडेचं वळण उजवीकडे, त्याचं मन जिंकणं थोडं अवघड म्हणे. परंपरेने ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणरायाचे नाव सिद्धिविनायक असे ठेवले आहे. सिद्धी देणारा सिद्धिविनायक. येथील टेकडीवर सलग 21 दिवस 21 प्रदक्षिणा केल्यास जीवनातील सर्व अपूर्ण कार्य पूर्णत्वास जातात. म्हणूनच हे क्षेत्र सिद्धीचं स्थान म्हणून ओळखलं जातं. इतिहास सांगतो की मूळ मंदिर विष्णूंनी बांधलं होतं, पण कालांतराने ते नष्ट झालं. नंतर एका गोपाळाला सिद्धिविनायकाची मूर्ती सापडली असे सांगितले जाते. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. मला तर असं वाटलं जणू बाप्पाचं आशीर्वादाचं वलय संपूर्ण टेकडीभर पसरले. इथल्या शांत वातावरणात उभं राहिलं की मन नकळत शांत होतं.
आपण आलेलो सिद्धटेकला सिद्धिविनायकचं दर्शन प्राप्त करण्यासाठी. ह्या सिद्धिविनायकची अशी महती आहे की श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणार आणि तसेच सर्व कार्य सिद्धीस घेणार, म्हणून या गणपतीला सिद्धिविनायक असं म्हटलं जातं. ह्या गणपतीचं एकच वैशिष्ट्य आहे की हा अष्टविनायकपैकी एकमेव असा गणपती आहे ज्याची सोंड उजवीकडे आहे. चला, आता आपण आपल्या शेवटच्या अष्टविनायकमधील पहिल्या गणपतीचं दर्शन घ्यायला जाऊया, मोरगावचं मयुरेश्वर.
सिद्धटेकचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढे मोरगावच्या मयुरेश्वर बाप्पाकडे. सिद्धटेक ते मोरगाव हा सुमारे 65 किलोमीटरचा प्रवास. गावोगावी चाललेली मंदिरं आणि भक्तांची गर्दी, असं वाटत होतं संपूर्ण प्रवासच भक्तीत रंगलेला आहे. जर तुम्ही रेल्वेने प्रवास करत असाल तर जेजुरी स्टेशनकडून मोरगावकडे बस व शेअर ऑटो दोन्ही सहज मिळतात.
आता आपण आलोय मोरगावला मयुरेश्वराचं दर्शन घ्यायला. तर मयुरेश्वराच्या गणपतीची अशी कथा आहे की सिंधुराखींचा वध करण्यासाठी गणपती मयुरावर स्वार होऊन आला, म्हणून इथल्या गणपतीला मयुरेश्वर असं म्हटलं जातं. तसंच इथल्या या गावाला मोरगाव का म्हणतात, कारण इथे मोरांची संख्या खूप जास्त आहे आणि भौगोलिकदृष्ट्या बघितल्यावर इथल्या गावाचा आकार हा मोराप्रमाणे दिसतो, त्यामुळे इथल्या गावाला मोरगाव असं म्हटलं जातं. तसेच इथून जवळच असलेल्या आपल्या महाराष्ट्राचं दैवत मानलं जाणाऱ्या खंडोबाची जेजुरी अवघ्या 17 किलोमीटर आहे. तर आम्ही थोड्या वेळाने तिथेही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला माझ्यासोबत आपण मयुरेश्वराचं दर्शन घेऊ.
मोरगाव म्हणजेच ashtavinayak यात्रेचा आरंभ आणि शेवटचं स्थान. इथल्या मंदिराचं स्वरूप म्हणजे एक भव्य किल्ला, काळ्या दगडात बांधलेलं, चारही बाजूंनी मनोरे असलेलं. गणपती इथे मयुरावर आरूढ आहेत, म्हणूनच त्यांना मयुरेश्वर असं म्हणतात. असं म्हणतात की शंकराच्या मंदिरासाठी जात असताना एका नंदीच्या मूर्तीच्या रथाचं चाक इथेच तुटलं आणि त्यामुळे ती मूर्ती याच मंदिरात ठेवण्यात आली. मयुरेश्वरासमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे.
हे मोरया गोसावी यांच्यावरूनच आपण श्री गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो.
या सुंदर दर्शनानंतर असं वाटलं, अरे ashtavinayak yatra इथेच संपतेय, पण मन अजून भरलेलं नाही. मग आम्ही ठरवलं की जवळच असलेल्या जेजुरीचा खंडोबा मंदिराला नक्की भेट द्यायची. मोरगाव ते जेजुरी हे फक्त 17 किलोमीटरचं अंतर. थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो 9 लाख पायऱ्यांचा डोंगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या जेजुरी गडावर. वर चढताना भक्तांच्या जयघोषाने आकाश भारून जातं. yelokot yelokot जय मल्हार आणि हवेत उडणारा हलका हलका भंडाऱ्याचा सोनेरी रंग.
नको. घेतली घेतली गेल्या वर्षी आठवण.
वर गेल्यावर दिसतो मल्हारी मार्तंड खंडोबा, शंकराचा अवतार आणि भक्तांचा रक्षक. ते दर्शन घेताना असं वाटलं, या यात्रेचा शेवट नाही, हा तर एक नवा आरंभ आहे, श्रद्धेचा, भक्तीचा आणि समाधानाचा. प्रत्येक मंदिरात, प्रत्येक प्रवासात आणि प्रत्येक क्षणात बाप्पाचा आशीर्वाद अनुभवल्यासारखं वाटलं. हीच तर खरी यात्रा आहे, मनापासून जोडलेली, भक्तीने ओथंबलेली. ही सगळी यात्रा माझ्यासाठी फक्त प्रवास नव्हता, हा अनुभव होता स्वतःला शोधण्याचा, भक्तीत विलीन होण्याचा आणि बाप्पाशी जोडल्या जाण्याचा. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्यासाठी अष्टविनायक यात्रेतला सर्वात खास क्षण कोणता होता. भेटू लवकरच.